मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण निवड प्रक्रिया पवित्र पोर्टलवर जे काही निवड प्रक्रिया होते त्या बाबतीत आपली व्हिडिओची मालिका सुरू आहे. आज त्या मालिकेचा हा पाचवा व्हिडिओ आहे आणि या पाचव्या व्हिडिओमध्ये जर समजा आपण खाजगी अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्थेमध्ये इंटरव्ह्यूमध्ये जर सिलेक्ट झालो तर पुढे काय करायचं या बाबतीत आपल्याला चर्चा करायची आहे. कारण तुम्हाला माहित आहे की खाजगी ज्या शैक्षणिक संस्था आहेत त्या अनुदान प्राप्त आहेत किंवा टप्पा अनुदानावर आहेत किंवा अनुदानास पात्र आहेत. तिथं मुलाखतीसाठी एका पोस्टसाठी 3 उमेदवार पाठवल्या जातात आणि या 3 उमेदवारापैकी 30 पैकी ज्यांना हायेस्ट गुण मिळतात त्यांचं सिलेक्शन होते. मग आता हे सिलेक्शन झाल्यानंतर पुढं काय करायचं, म्हणजे त्या संस्थेची भूमिका काय आणि उमेदवाराची भूमिका काय, या दोघांवर आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करायची आहे. त्यासाठी मी एक स्क्रीन इथं शेअर करणार आहे. काल आपण जवळपास स्टेप नंबर 16 पर्यंत आलो होतो. आज आपल्याला स्टेप नंबर 17 पासून पुढे याच्यावरचा जो काही हे आहे, ज्याला म्हणू आपण एक प्राथमिक माहिती आहे, ते आपल्याला घ्यायची आहे. आणि हे सर्व जी माहिती आहे हे तुमचं जे मॅन्युअल आहे, शिक्षक उमेदवारांसाठी जे पवित्र पोर्टलवर दिलेलं मॅन्युअल असते त्या मॅन्युअल मधून आपण संकलित केलेली आहे. त्यामुळे ही एक ऑथेंटिक माहिती आपल्यापर्यंत पोहोचण्याचा एक हा माझा मानस आहे. तर मग आपल्याला हे बघायचं आहे की खाजगी शैक्षणिक संस्थेने एखाद्या उमेदवाराला म्हणजे 3 पैकी 30 पैकी गुण ज्या उमेदवाराला हायेस्ट आहे त्याला सिलेक्ट केल्यानंतर त्या संस्थेला काय करायचं असते आणि त्या उमेदवाराला काय करायचं आहे, कुठली प्रोसेस, त्यावर आपण चर्चा करतो आहे. त्यासाठी मी एक आता इथं स्क्रीनवर या स्क्रीनवर एक पेज शेअर करतोय, त्यावर सगळं आपण ही जी स्टेप्स आहेत ह्या दिलेल्या आहेत. ह्या स्टेपवर आपल्याला आज चर्चा करायची आहे मित्र हो. तर बघा, हे ते पेज आहे.
या पेजवर आपल्याला आता चर्चा करायची आहे. पवित्र पोर्टल 2022 शिक्षक भरती, शिक्षण सेवक किंवा शिक्षक या पदावर रुजू होणाऱ्या उमेदवार याकरता महत्त्वपूर्ण सूचना आहेत मित्र दिलेल्या मॅन्युअलमध्ये. त्यापैकी ही जी आहे ही स्टेप 17 त्यांनी दिलेली आहे, 17 नंबरची स्टेप दिलेली आहे, त्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. बघा, ही आहे ती स्टेप 17. संस्थेची मुलाखत प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर उमेदवारांची गुणानुक्रमे यादी संस्थेच्या संकेतस्थळावर विविध मुदतीत प्रसिद्ध करण्यात येईल. हे सगळ्यात महत्वाचं आहे इथं. म्हणजे एका पोस्टसाठी 3 उमेदवार केले, 3 उमेदवारांचं संस्थेने काय केलं, त्यांची मुलाखत घेतली, त्यांचं अध्यापन कौशल्य सुद्धा घेतलं आणि 30 पैकी कशा प्रकारे या 3 उमेदवारांना गुण दिलेले आहेत या गुणाची यादी त्याच दिवशी संस्थेला पवित्र पोर्टलवर त्यांचं जे प्रोफाईल आहे त्या संकेत स्थळावर त्यांना अपलोड करावी लागते. हा एक याच्यामधला सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. बघा, संस्थेची मुलाखत प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर उमेदवारांची गुणानुक्रमे यादी संस्थेच्या संकेतस्थळावर विविध मुदतीत प्रसिद्ध करण्यात येईल. म्हणजे तुम्हाला ते तिथंच सांगणार नाही काय आहे ते काय नाही ते. ते काय करतील, पवित्र पोर्टलचं त्यांना जे पेज आहे, जसं प्रत्येक उमेदवाराला प्रोफाईल दिलेलं आहे तसं त्यांचं सुद्धा प्रोफाईल आहे, ते त्यांच्यावर लॉगिंग, युजरनेम आणि लॉगिंग करतील आणि तिथं ती गुणानुक्रमे यादी 3 उमेदवाराचे, एका पोस्टसाठी 3 उमेदवार, तर ते गुणानुक्रमे अगोदर हायेस्ट उमेदवार, नंतर त्याच्यानंतरचा उमेदवार आणि त्यानंतर त्याच्यानंतरचा उमेदवार, आणि त्याच्यापैकी हायेस्ट उमेदवाराला तिथं नियुक्ती मिळणार आहे. मग पुढे काय, हे जर यादी समजा आता प्रसिद्ध झाल्यानंतर पुढे काय करायचं आहे, ही झाली संस्थेची भूमिका. आता कोणाची भूमिका आहे, स्टेप नंबर 18 मध्ये उमेदवाराची आहे की संस्थेची आहे ते बघायचं आहे आपल्याला. आता उमेदवाराची भूमिका आहे. निवडलेल्या उमेदवारापैकी कोणत्याही कारणामुळे रुजू न झाल्यास, कागदपत्र पडताळणीमध्ये अपात्र ठरल्यास रिक्त राहिलेल्या पदावर गुणानुक्रमे येणाऱ्या पुढील उमेदवाराची नियुक्ती संस्थेमार्फत करण्यात येते. बघा, 3 उमेदवार निवडले, पहिल्या उमेदवाराला हायेस्ट आहे, तो काही काही कारणास्तव तो रुजू झाला नाही किंवा त्याचे डॉक्युमेंट्स जुडले नाहीत, डॉक्युमेंटनुसार तो अपात्र ठरला, तर त्याच्यानंतरचा सेकंड उमेदवार त्याला इथं प्राधान्य देण्यात येते.
हे मुलाखतीसह, मुलाखतीविना ती जागा रिक्त ठेवल्या जाते मित्र हो, तो जर रुजू नाही झाला तर ते एकदम मग शेवटच्या राऊंडमध्ये आणखी पुन्हा भरतात. पण मुलाखतीसह ऑप्शनमध्ये वेगळं आहे. मुलाखतीसह ऑप्शनमध्ये 3 उमेदवाराची यादी लावली, पहिला हायेस्ट उमेदवार आहे त्याच्या तो रुजू नाही झाला किंवा त्याच्या डॉक्युमेंट पडताळणी करत असताना त्याच्यामध्ये काहीतरी भिन्नता आढळली, डॉक्युमेंट्समुळे तो अपात्र झाला, तर दुसरा जो उमेदवार आहे, नेक्स्ट उमेदवार, त्याला ते चान्स देतात. हे उमेदवारासाठी इथं सगळ्यात महत्वाचं आहे, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणून ही सूचना मी पुन्हा एकदा वाचतो. निवडलेल्या उमेदवारापैकी कोणत्याही कारणामुळे रुजू न झाल्यास, कागदपत्र पडताळणीमध्ये अपात्र ठरल्यास रिक्त राहिलेल्या पदावर गुणानुक्रमे येणाऱ्या पुढील उमेदवाराची नियुक्ती संस्थेमार्फत करण्यात येते. पुढला जो गुणानुक्रमे येणारा उमेदवार आहे त्याला तिथं चान्स दिला जातो. पहिला उमेदवार काही कारणास्तव रुजू नाही झाला किंवा त्याचे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करत असताना त्याच्या डॉक्युमेंट्समध्ये काही कमतरता आढळली, त्यामुळे तो अपात्र ठरला, तर गुणानुक्रमे 30 पैकी गुणानुक्रमे जो दुसरा उमेदवार आहे त्या उमेदवाराला ते तिथं प्राधान्य देतात. त्याची निवड करण्याचा अधिकार हा संस्थेला त्यांनी दिलेला आहे. हे सुद्धा एक आपल्या दृष्टिकोनातून महत्वाची सूचना आहे. पुढे बघा, स्टेप नंबर 19 मध्ये त्यांनी काय सांगितलं, उमेदवाराची अंतिम निवड झाल्यानंतर कार्यालयीन 7 दिवसामध्ये उमेदवारास हजर व्हावे लागेल. म्हणजे समजा उमेदवाराची निवड झाली, म्हणजे यादी त्यांनी प्रसिद्ध केली, प्रसिद्ध केल्यानंतर 7 दिवसाच्या आत त्या उमेदवाराला त्या संस्थेमध्ये रुजू व्हावं लागणार आहे. म्हणजे संबंधित संस्थेच्या शाळेमध्ये जाऊन रुजू अहवाल त्याला लिहून देऊन ते जे मस्टर आहे त्या हजेरीपटावर त्याला सही करावी लागणार आहे. ही इथं सगळ्यात महत्वाचं आहे. उमेदवाराची अंतिम निवड झाल्यानंतर कार्यालयीन 7 दिवसामध्ये उमेदवारास हजर व्हावे लागणार. हजर व्हावे लागणार म्हणजेच त्याला रुजू व्हावे लागणार. 7 दिवसाचा वेळ जाते. म्हणजे तुम्हाला काय, ज्या उमेदवाराची निवड झाली त्या उमेदवाराला ते ऑर्डर देतात, त्याच्या ईमेलवर देतील. ते ऑर्डरची प्रत त्यांनी डाउनलोड करायची, त्याची प्रिंटआउट काढायची. प्रिंटआउट काढल्यानंतर तुम्हाला ते प्रिंटआउट घेऊन आणि तुमचे कागदपत्र घेऊन संबंधित ज्या शाळेवर नियुक्ती झाली त्या नियुक्ती झालेल्या मुख्याध्यापकासोबत तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे त्याच्या ऑफिसमध्ये जाऊन, आणि त्यांना दाखवायचं आहे की हे संस्थेनं, तुमच्या संस्थेनं माझी निवड केलेली आहे, आज मी इथं रुजू होण्यासाठी आलेलो आहोत. तिथं तुम्हाला रुजू अहवाल द्यायचा आहे, 2 प्रतीमध्ये देत असतात तो. एक प्रत त्यांना द्यायची आणि एका प्रतवर रिसिप्ट घेऊन आपल्या फाईलला तो लावून ठेवायचा आहे. तशाच ऑर्डरच्या सुद्धा आपण दोन तीन प्रतीच्या प्रिंटआउट काढायच्या, एक दोन प्रती आपल्या फाईलला ठेवायच्या. रुजू अहवाल तसंच आहे, 2 प्रतीत रुजू अहवाल तुम्ही द्यायला पाहिजे. कोणत्या तारखेला किती वाजता, वेळ न चुकता टाका, टाइम टाका त्याच्यामध्ये.
सगळ्यात हे महत्वाचं आहे. आणि हे सगळं टाकून ते हेडमास्टरांना तो रुजू अहवाल द्यायचा. एक प्रतवर त्याची रिसिप्ट घ्यायची आपण, आणि रिसिप्ट घेतल्यानंतर तिथं न चुकता त्यांच्या मस्टरवर सही करायची. त्या दिवशी तुम्ही पूर्ण वेळ तिथं शाळेत काम करायचं, नंतर घरी यायचं. याला म्हणतात रुजू होणे. तो हा स्टेप नंबर 19 आहे. 3 ओळी, पण अर्थ खूप मोठा आहे याच्यामध्ये, हे लक्षात घ्या. पुढचा 20 नंबरचा पॉईंट त्यांनी काय दिलेला बघा. पदभरती करताना उमेदवाराकडून कोणतेही शुल्क किंवा फी घेण्यात येणार नाही. जेव्हा ही पदभरती होणार आहे त्या पदभरतीच्या वेळेस उमेदवाराकडनं कुठल्याही प्रकारचं शुल्क किंवा फी घेण्यात येणार नाही, असं हे पवित्र पोर्टल सांगते, हे लक्षात घ्या. पुढचा सुद्धा एक महत्वाचा पॉइंट आहे बघा. उमेदवारांनी प्राधान्यक्रम देताना ज्या रिक्त पदांना प्राधान्यक्रम दिलेत त्याच पदासाठी त्याचा विचार करण्यात येईल, अन्यथा पात्र असूनही प्राधान्यक्रम न दिल्यास त्या रिक्त पदासाठी उमेदवाराचा विचार करण्यात येणार नाही. हे सुद्धा एक महत्वाचं आहे. म्हणजे उमेदवारांनी जे काही प्राधान्यक्रम दिले त्याच प्राधान्यक्रमासाठी त्या उमेदवाराचा विचार करण्यात येईल. पण समजा काही प्राधान्यक्रम तुम्ही दिले नाही, पण त्याच्यासाठी तुम्ही लायबल आहे, तर तिथं तुमचा विचार केला जाणार नाही. म्हणून तुम्हाला प्राधान्यक्रम हे फार विचारपूर्वक द्यावे लागतात. प्राधान्यक्रम द्यायच्या वेळेस शांत डोकं ठेवून सखोल विचार करून आपल्याला प्राधान्यक्रम द्यावे लागतील, कारण प्राधान्यक्रमावरच तुमचं निवड अवलंबून आहे. प्राधान्यक्रम चुकले तर निवड सुद्धा आपल्या निवडमध्ये अडचण येऊ शकते निवड प्रक्रियेमध्ये, हे आपण लक्षात घ्या. उमेदवारांनी प्राधान्यक्रम देताना ज्या रिक्त पदांना प्राधान्यक्रम दिले त्याच पदासाठी त्याचा विचार करण्यात येईल. म्हणजे उमेदवारांनी जे काही प्राधान्यक्रम दिले त्या प्राधान्यक्रमासाठीच त्या उमेदवाराचा विचार करण्यात येणार आहे. अन्यथा काही प्राधान्यक्रम आहेत पण तुम्ही त्याला प्राधान्यक्रम दिलेले नाही, काही म्हणजे असे आहेत, अन्यथा पात्र असूनही प्राधान्यक्रम न दिल्यास त्या रिक्त पदासाठी उमेदवाराचा विचार करण्यात येणार नाही. म्हणजे काही पद असे आहेत त्यासाठी तुम्ही लायबल आहात, पण तुम्ही त्याचा प्राधान्यक्रम दिलाच नाही तर तिथं तुमचा विचार केला जाणार नाही. म्हणून आपल्याला प्राधान्यक्रम व्यवस्थित द्यायचे आहेत, हे सगळ्यात इथं महत्वाचं आहे या सिस्टीम मध्ये. पुढे बघू आपण.
शासन निर्णयानुसार समांतर आरक्षण गृहीत धरून उपलब्ध उमेदवारापैकी योग्य त्या उमेदवाराची निवड करण्यात येईल. ही एक महत्वाचं आहे की शासनाचा जो निर्णय आहे त्या निर्णयानुसार समांतर आरक्षण आहे का ते ते तिथं पाहतात आणि ते गृहीत धरूनच उमेदवाराची निवड केल्या जाते. उदाहरणार्थ ओबीसीची पोस्ट आहे, मग ओबीसी मध्ये जर समांतर आरक्षण महिलांसाठी आहे तर मग त्या महिलांचाच तिथं विचार केला जाईल, दुसरा कोणाचा विचार केला जात नाही, कारण तसा शासन आदेश आहे. अशा प्रकारच्या ज्या काही महत्त्वाच्या सूचना आहेत त्यावर आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा केलेली आहे आणि मला अपेक्षा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर त्याला लाईक करा आणि आपण जर नवीन असाल तर आवर्जून माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करायला पाहिजे. तर ह्या जर सूचनेचं तुम्ही जर तंतोतंत मित्र पालन केलं तर या प्रक्रियेमध्ये तुम्हाला कुठल्याच प्रकारची अडचण येत नाही. हे इथं सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर आजची आपली चर्चा जी होती ती उमेदवारांच्या निवडीवर आणि संस्थेची भूमिका याबाबत होती आणि ती चर्चा आज आपण पूर्ण केलेली आहे. आता या चर्चेला इथं आपण पूर्ण विराम देऊ. पुनश्च आपली भेट होईल नंतरच्या व्हिडिओमध्ये. त्याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये पुनश्च आपण भेटूया. धन्यवाद.